श्लोक एकशे चव्वेचाळीसावा. श्रीराम. जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमभ्रांती अज्ञान हे सर्व मोडे.
श्रीराम. साच म्हणजे खरं. माणसानं प्रामाणिकपणे सत्याचा शोध घ्यावा असं समर्थ सांगतात. माणूस अज्ञानी आहे याची जाणीव त्याला असते. जग म्हणजे खऱ्या खोट्या गोष्टींचं मिश्रण आहे, त्यामुळं खरं काय ते शोधून काढण्याची त्यांची तळमळ असते. फक्त समर्थांना असं वाटतं की हे शोधून काढण्याची त्याची तळमळ दिखाऊ आणि तात्पुरती असू नये. त्यानं सत्य शोधण्याचे त्याचे प्रयत्न, त्याची व्याप्ती वाढवावी. सत्याचा शोध घेताना लवकर यश मिळालं नाही तरी निराश होता कामा नये. आपले प्रयत्न दीर्घकाळपर्यंत चालू ठेवले पाहिजेत. आपल्याला डोळ्यांना जे दिसतं तेच आपल्याला खरं वाटतं आणि आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो. आपण थोडा वेळ एखादी गोष्ट पाहतो आणि त्याच्यावरून आपण आपलं मत बनवतो. उदाहरण द्यायचं झालं तर एका ठराविक वेळी एखादा मनुष्य रोज देवळात जातो, थोडे पैसे दानपेटीत टाकतो, नमस्कार करतो आणि परत निघून जातो. पाहणाऱ्या माणसाला असं वाटतं की हा मनुष्य किती धार्मिक आहे. पाहणारा माणूस रोज त्याला पंधरा मिनिटं पाहतो, त्यावरून तो कसा आहे याचा तो अंदाज करतो. आधीच्या वेळात तो काय करतो आणि नंतर कुठं जातो हे आपल्याला माहीत नसतं. कदाचित देवळात तो जे पैसे टाकतो ते वाममार्गानं मिळवलेलेही असू शकतात. ताडाच्या झाडाखाली बसून एखादा दूध पित असेल तर आपण ताडी पितो असंच समजणार, आणि देवळामध्ये तीर्थ या नावाखाली कोणी दारू पित असेल तरी आपण त्यांना धार्मिक समजणार. आपले हे दोन्ही निर्णय उथळ आणि फसवे आहेत. तसंच ते सत्याच्या पातळीवरती उतरणारे नाहीत. अशा तऱ्हेनं नेहमीच जे समोर दिसतं ते सत्यापेक्षा वेगळं असू शकतं आणि ते समजून घेण्यासाठी भरपूर वेळ द्यावा लागतो. या ऐहिक गोष्टीतील सत्य समजावून घेण्यासाठी जर इतका वेळ द्यायची गरज असेल तर साधना करताना आपण किती वेळ दिला पाहिजे? दिवसाच्या चोवीस तासांपैकी फक्त पंधरा ते वीस मिनिटं उपासना करून परमेश्वराचं स्वरूप कसं समजणार? जी माणसं व्यायामासाठी किंवा सिनेमासाठी तीन चार तास वेळ घालवतात त्यांची परमार्थासाठी एक तास घालवण्याची तयारी नसते.
काही वेळा माणसाला वाटतं की सत्य कळालं काय किंवा नाही कळालं काय, काय फरक पडतो? पण फरक नक्कीच पडतो. जो मनुष्य सत्याची कास धरतो आणि उपासना करतो तो कितीही वादळं आली, संकटं आली तरी डगमगत नाही, ताठपणे उभा राहतो. खऱ्या सत्याचा शोध घेताना संतांना परमात्मा दर्शन घडतं. पाण्यावर जमलेलं शेवाळं बाजूला सरल्यावरती खालचा तळ स्वच्छ दिसतो, किंवा आरशावरची धूळ पुसली की आपलंच प्रतिबिंब स्वच्छ आणि नीट दिसतं. तसं भ्रमाचं आवरण दूर केल्यावर सच्चिदानंद परमेश्वराचं दर्शन घडतं. त्यासाठी समर्थ पुन्हा पुन्हा अति आदरे सत्य शोधून पाहे असं म्हणतायत. खुदिराम चट्टोपाध्याय यांच्यावरती गावच्या पाटलासाठी खोटी साक्ष देण्याचा दबाव आणला गेला तेव्हा ते गाव सोडून कलकत्त्याला आले. तिथं नोकरी पत्करून त्यांनी आपला उदरनिर्वाह चालवला. त्यांचा मुलगा गंगाधर म्हणजेच रामकृष्ण यालाही चांगली नोकरी मिळाली. तिथल्या कालीमातेच्या मंदिरामध्ये रामकृष्णांना पूजा करायला मिळाली. त्यांनी तिथं भरपूर उपासना केली. कलकत्ता आणि जवळपासच्या गावामधले सगळे ज्ञानी लोक त्यांच्या सहवासात आले. सर्वसामान्य माणसं त्यांना वेडा किंवा अतिशहाणा समजत होती. तेव्हा तज्ज्ञांनी सांगितलं की माणसानं एका भावभक्तीनं परमेश्वराला पूजलं तर तो प्रसन्न होतो. इथं यांच्या अनेक जन्माच्या उपासनेचं फळ हे आहे की ते जवळपास चाळीस ते बेचाळीस देवांची भक्तिभावानं उपासना करतात. विवेकानंद जेव्हा रामकृष्णांच्या सहवासात आले तेव्हा त्यांनाही रामकृष्ण वेडे असावेत असं वाटत होतं. पण जेव्हा रामकृष्णांनी ठामपणे सांगितलं की मी देव पाहिलाय, मी त्याचं दर्शन घडवू शकतो, तेव्हा विवेकानंदांनी रामकृष्णांच्या बरोबर सातत्यानं उपासना केली. अशा करण्यानं त्यांना गुरूंची योग्यता समजली आणि गुरुबरोबर राहून त्यांनी सत्य शोधून काढलं. नंतर समर्थ म्हणतात की पुढे पाहता देव जोडे. इतकी उपासना केल्यावर देवाचं तेज स्वयंप्रकाशानं प्रकट होतं. मात्र त्यासाठी आपली बुद्धी शुद्ध पाहिजे, भावना उत्कट पाहिजे आणि परमेश्वराप्रतीचा भाव प्रामाणिक असला पाहिजे. भगवंताबद्दलचा असा विश्वास सावकाशपणे आपल्याला देवाच्या जवळ नेतो. प्रत्येक टप्प्यावर भ्रम, अज्ञान आणि भ्रांती हे विकार कमी होतात आणि पुढं पुढं तर ते गळून पडतात असं समर्थ म्हणतात. ज्ञानाचा साक्षात्कार झाल्यावर ते अज्ञान राहूच शकत नाही.
जगामध्ये भगवंत सत्यस्वरूप आहे, त्यासाठी परमेश्वराचा शोध आदरानं घ्यावा. अशावेळी सात्विक माणसं भेटतात, आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करतात. त्या आधारावर आपण वाटचाल करू लागलो की अज्ञान नष्ट होतं आणि त्यासाठी श्रद्धा ठेवून परमेश्वराच्या मार्गावरून वाटचाल करावी असं समर्थ आपल्याला सांगतात.
जय जय रघुवीर समर्थ. जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधूनि पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमभ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. श्रीराम.